चला आज आपण नाश्ता बनवणार आहे डोशाचा. त्यासाठी मी 2 वाटी रवा घेतलाय आणि 1 वाटी दही घेतलाय. आता रवा आहे ना, बारीक रवा आहे, हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे टाकूया रवा, टाकूया दही. हे 1 वाटी दही आहे, याच्यात थोडं पाणी टाकूया. दही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. आता याच्यात टाकलंय आपण, तर बारीक करून घेणार आहे. आपण बारीक करून घेतलंय मिक्सरमध्ये. हे बघा, त्याला आपण आहे ना 10 किंवा 5 मिनिटं झाकून ठेवूया. झाले 10 मिनिटं. याच्यात टाकूया अद्रक, मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता. त्याला आपण आहे ना फोडणी देणार आहे. गॅस चालू केलाय मी, त्याच्यावर ठेवले तडका द्यायचा पॅन. मोहरी टाकूया आपण, थोडं जिरं, थोडी हिंग. गॅस करूया बंद. टाकूया चवीप्रमाणे मीठ, टाकूया थोडे बेकिंग पावडर. तडका पॅनमध्ये बनवणार आहे. गॅस कमी केला एकदम.
2 चमचे आपण हे टाकलंय, रव्याचं बॅटर केलेलं आहे ना ते. त्या मीडियम गॅसवर याला आपण हे करून घेणार आहे. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवूया. झाला आपला डोसा तयार. काढून घेऊया आपण. दुसरा पण बनवून घेऊया आपण. तेल टाकलंय. पलटे करून घेऊया आता आपण. काढून घेऊया आता आपण.
आपले कपडे आहे ना एक जोडी.
काढून घेऊया आपण. हे बघ, झाला आपला तड़का डोसा तयार. हे बघा, जाळीदार. बनवून बघा, खाऊन सांगा.